राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिलंय. त्याबद्दल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. गुरुवारी केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे पक्षचिन्ह दिलंय. तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. पक्ष कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग आणि युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांनी पुष्पहार अर्पण करून तसंच फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळेस कार्यकर्त्यांकडून वाचता तुतारी, गाडा गद्दारी, आमची तुतारी निष्ठेची, तुतारी वाजवणार, गद्दारांना गाडणार अशा घोषणा देखील देण्यात आल्या. याप्रसंगी सुहास देसाई यांनी लढाईला निघाल्यावर आणि विजयी झाल्यानंतर तुतारी वाजवण्याची ऐतिहासिक रीत या महाराष्ट्रात आहे. आता तुतारी हेच चिन्ह मिळालं असल्यानं आम्ही रणशिंग फुंकलंय. कार्यकर्त्यांमध्ये वीरश्री संचारली असून आम्ही खोके घेणारे बोके आणि गद्दारांना काढल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं. तर विक्रम खामकर यांनी तुतारी हे चिन्ह मिळाल्यानं आता आमच्यामध्ये अधिक ऊर्जा संचारली आहे, कारण जी चिन्ह मागितली होती त्याऐवजी तुतारी दिल्यानं आता आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लढण्याचा वारसा चालवणं अधिक सोपं झालंय असं ते म्हणाले.
रेडी? हां, थोरात.
येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही जे चिन्ह मागितले होते ते चिन्ह न देता निवडणूक आयोगाने आता तुतारी हे चिन्ह दिलेलं आहे. या चिन्हावरती तुम्ही समाधानी?
हां साहेब.
आज आम्हाला एकच माहिती आहे, आमची निष्ठा शरद पवार, आमचं चिन्ह शरद पवार आणि आमचे लढाईचे सरसेनापती शरद पवार. त्यामुळे चिन्ह आम्हाला कुठचंही असू दे, आम्हाला काय फरक नाही पडत. आम्हाला एकच पाहिजे, शरद पवार आमचे आहेत आणि मी शरद पवारचा सच्चा शिवसैनिक आहे. पण तुम्हाला आज मी सांगतो, हातात क्रांतीची मशाल घेऊन, हातात क्रांतीची मशाल घेऊन आणि विजयाची तुतारी वाजवत आम्ही आजपासूनच निघाले आहोत. त्यामुळे शत्रुगटाचे जे कोण असतील ना, जे लढाईचा विचार पण आमच्याशी करतायत, जे आमच्याशी लढाईचा पण विचार करतात, त्यांना सांगतोय की सांभाळून राहा, उगाच जिद्द पकडू नका, नाही तर कपडे साडून सोडून पळायची वेळ तुमच्यावर. कारण ही टीम शरद पवारांची आहे, ही टीम महायुतीची आहे आणि महायुतीची टीम एक महाराष्ट्राचं वैभव भारत घेऊन भारत जिंकायला निघाली आहेत. कारण आमच्याबरोबर शरद पवार साहेबांसारखा भारताचा नेता आहे आणि जितेंद्र आव्हाडांसारखा खंबीर नेतृत्व महाराष्ट्राचं आमच्याकडे आहे, ते घेऊन आम्ही निघालो आहे. आम्हाला कोणाची चिंता नाही, कसली बायबिडा नाही, आम्ही कुठेही विकले जाणार नाही, कारण आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत. आमची एकच आहे, आमची निष्ठा शरद पवार.